सोयाबीनची नव्वद दिवसांनी हमीभावाने खरेदी करण्याच्या निर्णयापाठोपाठच केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर कांदा निर्यात प्रोत्साहन देण्यासाठी निर्यात मूल्य रद्द केले आहे. इतकेच नाही तर बासमती तांदूळ उत्पादकांना दिलासा केंद्राने दिला आहे. केंद्राच्या या निर्णयाचे स्वागत उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केले आहे. राज्यात सोयाबीनचा पेरा बावन्न लाख हेक्टरपेक्षा जास्त झाला आहे. तसेच यावर्षी पाऊस पाणी व्यवस्थित झाल्याने राज्यात सोयाबीनचे उत्पन्न बंपर होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वतीने सोयाबीन खरेदीसाठी केंद्राकडे पाठपुरावा करण्यात आला होता. केंद्र सरकारनेही राज्याची मागणी मान्य केली असून आता नव्वद दिवस सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. सरकारने कच्चे तेल आणि रिफाईंड सूर्यफूल तेलावरील सीमा शुल्क अनुक्रमे वीस टक्के आणि बत्तीस पूर्णांक पाच टक्के केले आहे. अर्थ मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार कच्चे तेल, पाम, सोयाबीन आणि सूर्यफूल तेलावरील मूळ कस्टम ड्युटी शून्यावरून वीस टक्के करण्यात आली आहे. रिफाईंड पाम, सोयाबीन, सूर्यफूल तेलावरील मूळ कस्टम ड्युटी बारा पूर्णांक पाच टक्क्यांवरून बत्तीस पूर्णांक पाच टक्के करण्यात आली आहे. या कच्च्या तेलांवरील प्रभावी शुल्क पाच पूर्णांक पाच वरून सत्तावीस पूर्णांक पाच टक्के आणि रिफाईंड तेलावर तेरा पूर्णांक पंच्याहत्तर वरून पस्तीस पूर्णांक पंच्याहत्तर टक्के होईल. हा बदल चौदा सप्टेंबरपासून लागू होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला आहे. सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के केले आहे. अर्थ मंत्रालयाने अधिसूचनेत म्हटले आहे की शुल्क कपात शनिवार चौदा सप्टेंबरपासून लागू होईल. कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन काढून टाकले आहे. सरकारने यावर्षी चार मे रोजी कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवली होती, परंतु चाळीस टक्के शुल्क आणि पाचशे पन्नास डॉलर प्रतिटन किमान निर्यात किंमत लागू करण्यात आली होती. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचेही आभार उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी मानले आहे.
मैं भारत सरकार का बहुत अभिनंदन करता हूं और धन्यवाद भी देता हूं कि भारत सरकार ने जो तेल आयात होता है, उसके ऊपर कच्चे तेल पर बीस प्रतिशत और रिफाइंड पर साढ़े बारह से साढ़े बत्तीस प्रतिशत बढ़ाकर इंपोर्ट ड्यूटी लगाई है, इसके कारण सोयाबीन के जो हमारे किसान हैं वो सीधे लाभान्वित होने वाले हैं और बड़े पैमाने पर सोयाबीन का जो भाव है वो किसानों को बढ़कर मिलने वाला है. साथ साथ हमारे केंद्र सरकार ने दूसरा जो निर्णय लिया है, प्याज पर मिनिमम एक्सपोर्ट प्राइस समाप्त कर दी है और एक्सपोर्ट ड्यूटी चालीस से बीस तक उन्होंने लाई है. इसके कारण प्याज का किसान भी बड़े पैमाने पर लाभान्वित होगा. और साथ में जो बासमती राइस है, उस बासमती राइस को भी एक्सपोर्ट की परमिशन तो थी ही, लेकिन उस पर एक्सपोर्ट ड्यूटी थी, उसको जीरो कर दिया है. इसलिए हमारा जो धान का किसान है उसको भी इसमें बड़ा फायदा मिलने वाला है. कुल मिलाकर किसानों को एक बहुत बड़ी सौगात हमारे प्रधानमंत्री जी ने दी है. मैं प्रधानमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं.